अकोल्यामधील भाजी मार्केटमध्ये भीषण आग लागली आहे. चार दुकानं जळून खाक झालेली आहेत. लाखोंचं नुकसान झाल्याची माहिती कळते. अग्निशमन दलाच्या आठ ते दहा गाड्या ह्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. दोन तासांच्या प्रयत्नानंतर ही आग नियंत्रणामध्ये आणलेली आहे. अकोल्यामधील भाजी बाजारामध्ये भीषण आग लागली. तब्बल चार दुकानं जळून खाक झाली आहेत. अकोला शहरातील मुख्य भाजी बाजार भागामध्ये आज पहाटे ही भीषण आग लागलेली आहे आणि चार किराणा दुकान आगीच्या आटोक्यामध्ये आलेली असणार आणि जळून ही दुकानं खाक झालेली आहेत. लाखो रुपयांचं नुकसान झालंय आणि आग इतकी भयंकर होती की अग्निशमन दलाच्या आठ ते दहा गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या होत्या. तब्बल दोन तासांच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणामध्ये आणण्यामध्ये यश आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. वर्षा मोरे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. वर्षा, सकाळी ही पहाटे आग लागल्याची माहिती कळती आहे. साधारणतः किती दुकानं ह्या आगीमध्ये जळून खाक झालेली आहेत, किती हानी झालेली आहे, याबद्दलची काही सविस्तर माहिती आहे का?
तेजस, पाहायला गेलं तर कालच्या म्हणजे मध्यरात्री जे आहे अकोट तालुक्यात सुद्धा आगीनं आपलं रौद्ररूप दाखवलं होतं आणि तसंच अकोल्यात सुद्धा किराणा मार्केट, भाजी मार्केटमध्ये भयंकर आग लागली आणि त्यामध्ये तब्बल चार दुकानं जळून खाक झाली आहे. ही आग सकाळी पहाटे जे आहे ते चारच्या सुमारास लागली होती आणि ती आग विझवण्यासाठी आठ ते दहा गाड्या ज्या आहेत अग्निशमनच्या ते दाखल झाल्या होत्या. दोन तासांच्या प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली होती. तेजस, त्यानंतर आगीत जे आहे हे कुठल्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे आणि या नेमकं कारण शोधण्यासाठी अग्निशमन विभाग आणि कोतवाली पोलीस घटनास्थळी पोहोचून याचा तपास करत आहे. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवित जीवितहानी झाली नाही, मात्र लाखोंचं नुकसान झाल्यामुळे व्यापाऱ्यांना याचा फट फटका बसला आहे. तेजस.
अगदी धन्यवाद वर्षा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.